नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आता मी चाललो आहे पुण्याला, थोडं काम आहे मेडिकलसाठी, त्यामुळे पुण्याला चाललो आहे. मित्र आला आहे खाली क्लासमध्ये, त्याला पण तुम्हाला ओळख करून देतो. तर चला निघूया, तो आला बिल्डिंगच्या खाली. त्याची ओळख करून देतो तुम्हाला. हा आहे माझा क्लासमेट, आम्ही कॉलेजपासून एकत्र मित्र आहे. तर आता आम्ही चाललो आहे, ह्याचं काम आहे थोडं, त्यामुळे आता आम्ही चाललो आहे पुण्यासाठी. चला निघूया पुण्यासाठी. आता वाजले साडेआठ, आता आम्ही पोचलोय वरवंडमध्ये. अजून भरपूर लांब जायचं आहे, पुण्यातली कामं करायचे. त्याचं काय मेडिकलचं काम आहे तो करायचं. त्यानंतर आम्ही जाणार आहे गुड्डूकडे, म्हणजेच माझ्या भाचीकडे जाणार आहे. तिला माहीत नाही अजून येणार आहे म्हणून तिला, कारण तिला सरप्राईज द्यायचं आहे मला. तिला अचानकच तिच्या घरी जायचं, आज रविवार असल्यामुळं तिला स्कूलला पण सुट्टी आहे ना. तर चला निघूया, थोडा नाश्ता वगैरे करूया, थोड्या कुठे तर हॉटेलवर जाऊन. तर आता आम्ही पोचलोय पुण्यामध्ये, आता चाललोय मेडिकल शॉपला. आता आलोय पुण्यामध्ये, भाऊचं मेडिकलचं सगळं काम झालंय आता पर पूर्णपणे. आता चाललोय भाचीला सरप्राईज देण्यासाठी. आता निघतोय, कात्रजला चाललो आता आम्ही, वडगावला. इकडे घे रस्त्या साईडनं चल. हां हां सिग्नल पडलाय, चल चल चल, आपल्याला जायला आपल्याला आपल्याला नाही काढत सिग्नल पडला तरी, कारण ते त्या साईडचा सिग्नल आहे. अरे समोर दुकान पण बंद आहे, त्याला घेतलं असतं काहीतरी खाण्यासाठी. चल जाऊन दे, उगीच आहे आहे वळव गाडी इकडं. तुमच्या खाली आलोय, चाललोय आता वरती. गुड्डूसाठी केक वगैरे खाण्यासाठी घेतलेलं आहे. चला जाऊया. बेल वाजव इथं, तिकडे ते.
तो कुठून आला? कुठून कुठून आला?
मला वाटलं खरंच नाही आला, तुम्ही उठली काय?
गुड्डूने आमच्या पचकाच केला आमचा. हे आमचं गुड्डू, हे लाडकू गुड्डू माझं अभ्यास करतोय,
मला खरंच नाही वाटलं.
अभ्यास करतोय गुड्डू. आणि आमचं मास्तर बघा, आमचं मास्तर इकडं आमच्या मास्तरची कामं चालू आहेत.
पेपर चेक करतात.
मास्तर पेपर चेक करतात. किती दिवस मास्तर पेपर चेक करताय तुम्ही?
काय कुठे निघालाय माझं?
किती दिवसचे पेपर चेक करताय तुम्ही?
कुठं गेला? कुठं कशासाठी एवढ्या धावपळीत आलाय?
धावपळ नाही, असंच फिरण्यासाठी चाललो आता आम्ही shopping कराय आमच्या डुचकू बरोबर.
आणि चालीस साईडला का करत
हे आमचं गुड्डू, गुड्डू बघा, गुड्डू, गुड्डूला बोलायचं नाही. हे आमचा गुड्डू बाबा लाडकं मामाचा भाचो, बारको भाचो, लाडको मामाचं आहे का नाही? चालूया shopping कराय. कुठं चालू सांग सांगा सगळ्यांना, कुठं चाललोय आपण?
मला अभिरुची मॉल.
हा अभिरुची नाही,
अभिरुचीला चाललोय.
dmart ला चाललोय म्हणून सांग,
मग अभिरुचीचं तुमचं नावच
आहे ना? चला चला.
नावच ना.
indapur ला पण आहे ना दुकान, ती थर्ड थर्ड फ्लोअर सेकंड फ्लोअरला आहे ना, सगळं त्यांनी घेतले.
हम्म हे आहे dmart,
आणि वरती पिक्चरचं टाकी
हा.
म्हणजे की अं,
आणि dmart.
हे आहे माळवाडीमधलं dmart,
अरे नवले ब्रिज वरचं पण सिंहगड रोडचं
Navale bridge, Sinhagad road, DMart. चल तू पुढं पुढं चल डुचको. चला चला
काम चालू आहे.
चला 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 पुढं चला चला. व्हिडिओ बनवतो तुझा मी.
हे कुठे?
इकडून चला, इकडून चला.
ते सांग.
तुला घेतोय. आमची shopping झाली कंप्लीट. आता आम्ही चाललो dmart ची shopping. आता रिटर्न indapur साठी. कुठं?